हॅलो फ्रेंड्स, तर नमस्कार. आज आपण जाणार आहोत कोल्हापूर महालक्ष्मी मातेचं दर्शन घेण्यासाठी. इथे मी अशी तयार झालेली. कोल्हापूरला आल्यानंतर आम्ही रूम घेतलेला, मग तिथनंच आता हॉटेलमधनं चाललेली होती मी कोल्हापूर महालक्ष्मी दर्शनासाठी. सिंपल अशी तयार झालेली आणि आता आम्ही पोचलो होतो मंदिराजवळ. आज मी माझ्या मनातल्या अनेक भावना घेऊन महालक्ष्मी मातासमोर आलेली आहे. फौजी वाईफ म्हणून रोज मजबूत दिसण्याचा प्रयत्न करते, पण आज आज मन थोडं देवापाशी मोकळं करायला आली आहे. दोघेही दर्शनासाठी आलेलो आहोत आम्ही. बघू शकता मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत. इथे ओटीचं सामान वगैरे घेतलं महालक्ष्मी मातेसाठी आणि महालक्ष्मी मातासमोर उभं राहिलं की आपोआप डोळे पाणावतात, कारण इथे शब्द लागत नाही, इथे फक्त श्रद्धा आणि विश्वास पुरेसा असतो. तर बरीचशी अशी काही लाईन लागली होती, तर आम्ही सगळेजण लाईनला उभे राहिलो आणि दर्शन करत करत चाललेलो पुढे. मग बघू शकता भरपूर गर्दी आहे, पण सर्व एकदम शांततेत आहे. असं नाही का कुठल्याही प्रकारचा गोंधळ नाही, काहीच नाही, एकदम मस्त वाटते. नवरा देशाची सेवा करत असताना पत्नीचा संघर्ष कोणाला दिसत नाही, पण माता तुला सगळं कळतं, रात्र रात्र जागून कसा दिवस काढला, हा दर्शन त्याची शक्ती बनून मिळतो. खूप मस्त वाटत आहे. फौजी पत्नी म्हणून जगताना खरंच खूप संघर्ष करावा लागतो आणि थोडाफार ज्यावेळेस वेळ भेटतो त्यावेळेस मग असं थोडं दर्शनासाठी आलो आहोत आम्ही. इथे आम्ही मग आलेलो कोल्हापूरच्या महालक्ष्मी मातेचं दर्शन घेण्यासाठी. देवीला सगळं कळतं, आपल्याला काही सांगायची गरज नसते. सगळं आपल्या भावना अस काय असतात, आपल्या मनात काय असतं, सगळं देवीला माहीत असतं. आपण फक्त श्रद्धा आणि विश्वास घेऊन देवीजवळ जायचं असतं. आम्ही आता मंदिराच्या आतमध्ये गाभाऱ्यात पोचलो होतो. बघू शकता इथे तिरुपती बालाजी दर्शन, श्री तिरुपती बालाजी दर्शन घेतलं. छोटीशी अशी आतमध्ये मूर्ती आहे, त्याचं दर्शन घेतलं. दर्शन घेतलं आणि पुढे निघालो. महालक्ष्मी मातेचं दर्शन घ्यायला खूप गर्दी होती, पण या गर्दीत पण कुठेही गडबड नाही, कारण इथे सगळे भक्त एकाच श्रद्धेने उभे आहेत. इथे तिरुपती बालाजीचं दर्शन घेतलं आणि मग श्रेयसला खूप कंटाळा आला होता, कारण गर्दी बरीचशी होती ना. तर मग तरी त्याला आम्ही पुढे दाखवत दाखवत सांगत होतो की अजून आता आपल्याला थोडाच वेळ लागणार आहे, दर्शन आपलं पटकनच होणार. ध्रुव पण होता. सगळे आम्ही रांगेत व्यवस्थित असे काही उभे होतो.
पुढे इथे आल्यानंतर गणपतीची छोटीशी मूर्ती आहे. मग आपल्याला गणपतीचं दर्शन करून पुढे जायचं आहे. बघू शकता खूप छान अशी मंदिराची पण कलाकृती आहे, मस्त. आणि मग नंतर मंदिरात शिरताच घंटेचा आवाज कानावर पडतो. तो आवाज जणू सांगतो देवी इथेच आहे. इथे आतमध्ये कॅमेरा वगैरे अलाउड नाही, तरी मी तुमच्यासाठी थोडंसं शूट केलेलं होतं. आणि पुढे मग बाहेर आलो, दर्शन वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर बाहेर आलो. खूप असे इथे दुकानं वगैरे आहेत. तुम्हाला कोल्हापुरी साज घ्यायचा असेल तर इथून घेऊ शकता तुम्ही, कमी जास्त रेटमध्ये अवेलेबल आहेत, तुम्ही घेऊ शकता. पुढे आलो मग ज्यांना काही आम्हाला घ्यायचं नव्हतं, पण मग आमच्यासोबत जे पण होते, माझी बहीण होती, बहिणीची मुलगी होती, त्यांना काही घ्यायचं होतं तर ते थोडे पुन्हा मागे थांबले. पण मग आम्ही चाललो होतो पुढे. हे बघा माझी बहीण आहे, बहिणीची मुलगी आहे, बहिणीचा मुलगा, तिचे मिस्टर, आम्ही सगळे असे चाललेलो. आणि ध्रुवाचं इकडे चाललेलं का मला हे घेऊन दे, ते घेऊन दे, तसंच चाललेलं. मग पुढे पुढे आम्ही बघत बघत आलो. बघू शकता हे म्हणत होते चल जरा पटकन, पुढे पण दर्शन घ्यायचं आहे असं. नवरा देशाची सेवा करत असताना पत्नीचा संघर्ष खूप वेळा कोणाला दिसतच नाही, ते मात्र खरं आहे. <laughs> आणि देवी पुढे काही मागायची गरज नाही, देवीला सगळं माहीत असतं, फक्त सुख, सुरक्षा आणि सर्वांना सुखी ठेव असं देवीकडे मग मी बोलले. आणि देवीकडे आपल्याला मागायची गरज नसते हो, देवी आपल्याला सर्व काही देत असते. भक्तांच्या मनातलं देवीला सगळं कळत असतं. पुढे चाललेलो मग आता दर्शन रांगेकडे, रा-, दर्शन घेतलं आणि मग इकडे पुढे चाललेलो बाहेर. बघू शकता तुम्ही खूप अशी गर्दी आहे. आम्ही सर्व बघत बघत चाललेलो आणि इथे आल्यानंतर खरंच मन अगदी इतकं शांत होऊन जातं ना. मग प्रसाद वगैरे घेतला पुढे आणि प्रसाद घेताना असं वाटतं माता स्वतः आशीर्वाद देत आहे. हा प्रसाद नाही, हा विश्वास आहे. पुढे चाललेलो, इथे मग दत्ताचं मंदिर आहे, तिथे आपल्याला जे आपण घेतलेलं असतं कमळ वगैरे ते मग तिथे अर्पण करायचं आणि पुढे पुन्हा दर्शन घेऊन पुढे चालत राहायचं. खूपच गर्दी होती, पण खरंच आमचं दर्शन खूप मस्त आणि छान झालं. अचानक ज्यावेळेस आपण जातो ना त्यावेळेस सर्वच गोष्टी खूप छान होत असतात.
बघू शकता, दर्शन झाल्यावर मंदिर बाहेर येताना मनात एक वेगळीच ऊर्जा होती. जणू माता म्हणाली, धीर ठेव, मी तुझ्यासोबत आहे. सर्वजण मग बाहेर येऊन इथे फोटो वगैरे काढत होते. ध्रुव आणि श्रीची मस्ती चाललेली. ह्यांना कुठे पण गेले ना तिकडे त्यांना मस्ती करायलाच लागते. आम्ही पण चाललेलो. पुन्हा मग मी पूर्ण मंदिर बघून झालं आणि मग नंतर म्हटले चला इथे मंदिराच्या तिथे एक मी पुन्हा गोल अशी प्रदक्षिणा घालते एक. मग पुढे आले. बघू शकता तुम्ही, खूपच छान वाटत होतं मनाला अतिशय. तुम्ही पण कोल्हापूर मातेचं, ambabai मातेचं दर्शन घ्यायला गेला असाल तर तुमचा अनुभव नक्की शेअर करा. मी पण आले. नंतर मग इथे बाहेरून पुन्हा देवीसमोर उभे राहून गोल प्रदक्षिणा मारून घेतली आणि मनात खरंच खूप छान असं फील होत होतं. बघू शकता. त्याच्यानंतर आता मग पुढे चाललेलो इकडे. जर आयुष्यात कधी एकटं वाटलं की आपण एकटे आहोत तर एकदा महालक्ष्मी मातेसमोर उभं राहा. ती नक्की म्हणेल आणि नक्की देवी आपल्याला सांगेल, मी आहे, काळजी करू नको. नक्की तुम्ही पण अजूनपर्यंत कोल्हापूर मातेचं, कोल्हापूर ambabai चं दर्शन घ्यायला गेला नसाल तर नक्कीच जा आणि तुम्हाला पण तिथे काय अनुभव आला ते नक्की सांगा. आता हे चालले होते. हे खूप छान आमचं खरंच दर्शन झालं, मस्त वाटलं एकदम मनाला. तुम्हाला पण जर माझा हा व्हिडिओ पाहून तुमचं मन थोडं जरी शांत झालं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये जय महालक्ष्मी नक्की लिहा. बघू शकता खूप गर्दी होती. आमचं दर्शन वगैरे झालं होतं मस्त. आणि मग आता आम्हाला पुढे दर्शनासाठी जायची घाई होती, तर मग आता आम्ही पटकन पटकन आवरून पुढे चाललेलो. बघू शकता इथे पाठीमागे माझी बहीण आणि ते होते, त्यांचं वाट बघत होतो. मग आम्ही पण इथे पोचलो होतो, बाहेर निघायचा जो रस्ता आहे तिथे पोचलेलो आणि मग आम्ही निघालोच होतो. पुन्हा तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटणार आहेत अजून, तर चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तुमचा सपोर्ट खरंच खूप गरजेचा असणार आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण नक्की सांगा. भेटूयात पुन्हा नवीन एकदा अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, अंबे माते की जय.